नमस्कार प्रेक्षको, आवाज माझामध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. वजनदार नाटकाचे वजनदार दिग्दर्शक संतोष वेरुळकर सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, आवाज माझामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
एकंदरीतच काय नाटकाचं अ, कसं वजनदार आहे हे नाटक, त्याविषयी थोडंसं सांगा.
अ, आवाज माझाच्या चॅनलवर वजनदार नाटकाचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे, त्यामुळे अ, एक तर आवाज माझाचे आभार. अ, मराठी नाटकाचा अतिशय चांगला ऑडियन्स, खूप वेगवेगळ्या प्रकारचे नाटकं येतात आणि मला स्वतःला दिग्दर्शक म्हणून याचा आनंद वाटतो की अशा प्रकारच्या इंडस्ट्रीमध्ये अशा प्रकारच्या प्रेक्षकांसमोर मला हे नाटक आणता आलं.
हम्म.
संपदा जोगळेकर कुलकर्णींचं स्क्रिप्ट आहे. नाटकाची कास्ट खूप अप्रतिम आहे. अलका कुबल तर आहेतच, आणि त्या सत्तावीस वर्षांनी रंगभूमीवर येत आहेत आणि त्यांना आत्तापर्यंत ज्या भूमिकेत आपण पाहिलं नाही असं पॅकेज, असं टायमिंग, आणि ज्या टायमिंगचा आनंद घेताना त्या बऱ्याचदा तुम्हाला हल्ली हल्ली महाराष्ट्राच्या हास्य जत्राच्या ह्याच्यामध्ये दिसल्या, तर त्या सगळ्या कॉमेडीच्या टायमिंगला पुरून उरतील ह्या ताकदीचा आवाज आणि एनर्जी तुम्हाला पाहायला मिळेल. तिकीट काढून येताना तुम्हाला त्या नाटकामध्ये अप्रतिम सेट पाहायला मिळणार आहे. सचिन गावकरांचा सेट आहे, अमोघ फडके अतिशय आघाडीचा तरुण प्रकाश योजनाकार आहे, त्याची प्रकाश योजना आहे. मंदार देशपांडेचं संगीत आहे. हर्षदा संजय बोरकरांनी अतिशय गोड वेशभूषा केली. पण याच्याबरोबरच अलकाताईंच्या सोबतीनं अभिषेक देशमुख, जो महाराष्ट्राने पाहिलेला, जगाने पाहिलेला अतिशय उमदा नट, याच्यामध्ये आई आणि मुलाची एक अतिशय गोड गोष्ट आहे. टायटल वजनदार असं ठेवताना आपण वेगवेगळ्या प्रकारचं वजन जे सोबत घेऊन फिरतो, प्रत्येक नात्याचं एक वजन असतं आपण जगत असताना, सासू सुनेमधलं असतं, मुलगा आणि आईमधलं असतं.
हा. आई.
या सगळ्या नात्यांच्या बरोबरीने दोन अतिशय गोड भूमिका याच्यामध्ये आहेत. एक आहे सुनेची भूमिका जी साक्षी पाटील करते, आणि हे नाटक बघताना किंवा वाचताना मला स्वतःला असं झालं होतं की मला जर कधी सून आली ती अशी असावी, इतक्या गोड पद्धतीनं मांडलेलं आहे.
हा.
स्त्रीसाठी स्त्री म्हणून, एक सून म्हणून उभी राहणारी असं ते एक कॅरेक्टर. एक मोलकरणीची खूप गोड भूमिका आहे की बऱ्याचदा आपल्याबरोबर जास्त वेळ घालवणारी जी मोलकरणी असते ही घरातल्या घरातल्या नातेसंबंधांपेक्षा जास्त जवळची असते, खूप छान जवळून ओळखत असते.
हा. हम्म.
पूनम सरोदे नावाची एक नटी ती भूमिका निभावते. अभय जोशी हे डॉक्टरीची भूमिका करतात. एक असा मित्र की नाटक बघितल्यानंतर प्रत्येक स्त्री वर्गाला की मला असा एक मित्र हवा हवाच असं वाटणारं ते सुंदर कॅरेक्टर आहे. अभय जोशी काम करतायत, ज्यांनी जिगीषा क्रिएशनपासून अनेक वेगवेगळ्या थिएटरचा प्रवास पाहिला आहे, सध्या छायासारखं नाटक केलं, त्यामुळे खूप सुंदर कलाकारांची टीम आहे, टेक्निकल टीम आहे. मजा आहे.
अ, खरंच वजनदार नाटक करताना म्हणजे दिग्दर्शित करताना तुम्हाला फार चॅलेंजेस घ्यावे लागले असतील, कारण एकीकडे अलका कुबल आठल्ये ह्या सिद्धहस्त अभिनेत्री आणि दुसरीकडे सगळ्या दोन नवीन अभिनेत्री, हेही तारेवरची कसरत तुम्ही कशी सांभाळली?
ही तारेवरची कसरत सोपी केली वजनदार नाटकाचे वजनदार निर्माते आणि वजनदार नाट्यसंस्था, अष्टविनायक संस्था आहे. दिलीप जाधवांसारखा दादा निर्माता की ज्यांनी अनेक नाटकं, त्यांनी जेवढी नाटकं प्रोड्यूस केली आहेत तेवढी कदाचित मी पाहिली पण नसतात, इतकं त्यांचं रंगभूमीवरचं काम आहे.
हां.
आणि ही तारेवरची कसरत यासाठी सोपी होते की ज्या वेळेला अतिशय प्रोफेशनल आणि इतके एक्सपिरियन्स्ड आर्टिस्ट बरोबर येतात तर त्या उरलेले जे नवीन येणारे कलाकार आहेत त्यांना सोबतीनं घेऊन चालणं.
हां.
म्हणजे अलकाताई प्रॉपर्टीच्या बाबतीत आग्रही आहेत, कॉस्ट्युमच्या बाबतीत आग्रही आहेत. आग्रहीचा अर्थ असा की रंगीत तालमीतच मी ते करीन असं नसतं.
हां.
त्यांनी स्वतःच काही गोष्टी तालमीतच आणायला सुरुवात केली की मला याची सवय झाली पाहिजे.
वा. बरोबर.
दहा ते दहाच्या तालमीला त्या पावणे दहाला हजर असतात.
वा.
म्हणजे पंक्च्युअलिटीचं डेडिकेशन नवीन मुलांना त्या त्यांच्या कामातनं संस्कार रूपात ठेवतात. खूप रिसेप्टिव्ह आहेत. एवढ्या मोठ्या आर्टिस्टना डिरेक्ट करताना आपण एखादी गोष्ट सांगणं, कारण त्यां त्यांनी जे काम केलं आहे आणि त्याच्यानंतर स्वतः त्या निर्मात्या प्रोड्युसर म्हणून त्यांनी अनेक कलाकारांना संधी दिली.
हां.
अशा एका आर्टिस्टबरोबर काम करताना त्याचं थोडा वेळ दडपण होतं, पण ते दडपण त्यांनीच त्यांच्या मायेने त्यांच्या मायेने महाराष्ट्र भिजला आहे.
हां. हां.
त्या मायेनेच त्यांनी आम्हालाही त्यांच्या खरं पंखाखाली घेतलं म्हणायला पाहिजे. आणि आग्रही असतात, म्हणजे करताना एखादी चूक झाली आणि आपण असं म्हटलं की नाही थोडा उशीर झाला आहे, आपण आता थांबूया, नको करूया, तर त्या म्हणतात की नाही नाही असं नाही, तुला जर आवडलेलं नाही आहे तर ते होईपर्यंत मी ते करणार.
हां. हं, हं. हं.
बरं, स्वतःचं काम झालं आणि आता मी माझं माझं पाहते असं अजिबात नाही होत. त्या इतरांचं काम त्यांच्या प्रवेशात नसलेलं आर्टिस्टचं काम त्या पाहतात आणि त्याच्यातल्या सूचना देतात की इथं बाळा तुझं हे कमी पडतंय, संतोष हे सांगू पाहतोय, इथं तू इन्हान्स कर.
हां. हं. हं.
तर आम्हाला एक आई मिळाली, जी आई वेगळ्या टायमिंग विनोदी भूमिकेत लोकांना दिसणारच आहे, पण त्याच्याबरोबर आम्हाला बरोबर घेऊन जाणारं एक मातृत्व सोबत आहे.
हां. वाह!
आणि संपदा जोगळेकर कुलकर्णीसारख्या लेखिका असल्यामुळे स्त्रीचं महत्त्व पुरुषाच्या आयुष्यातलं किती गोड आहे हे या निमित्ताने मला या नाटकानेच उलगडून दिलं.
हां. हां. सर, एक दिग्दर्शक म्हणून वजनदार नाटक मिळेपर्यंतचा तुमचा प्रवास कसा होता?
प्रवास खूप छान आहे, मला खूप चांगल्या संहिता मिळाल्या. मी सुरुवात तर मुळातच जयंत पवारांसारख्या एका लेखकाचे, जे अतिशय मोठे पत्रकार होते महाराष्ट्र टाइम्सचे, आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी नाटककार म्हणून खूप मोठी भूमिका निभावली. त्यांची दोन नाटकं मला करायला मिळाली. एकांकिका करत करत मी रुईया महाविद्यालयाची गमभल नावाची एक एकांकिका केली होती, जी शाळा कादंबरीवर आधारित होती.
हां.
त्याचं व्यावसायिक नाटक झालं, त्याचे दोनशेच्या आसपास प्रयोग झाले, दीडशे प्रयोग हाऊसफुल झाले. त्याच्यानंतर अडगळ नावाचं एक संभाजी भक्तांचं मी नाटक केलं होतं, जे बॉम्बे सेव्हन्टीन म्हणून व्यावसायिक रंगभूमीवर आलं.
अच्छा.
एक लंडनची आजीबाई म्हणून उषा नाडकर्णींनी काम केलेलं एक नाटक केलं होतं, ज्याचा शुभारंभ आम्ही लंडन, इस्रायल वगैरे असं त्याचा प्रयोग केला होता. आणि आता सध्या सदानंद देशमुखांच्या कादंबरीवरचं बारोमास नावाचं नाटक आम्ही पाच एक वर्षापूर्वी केलं होतं, त्याचा अजूनही प्रयोग सुरू आहे.
अच्छा. हां.
रत्नाकर मतकरींचं पोलीस पोलीस म्हणून एक दीर्घांक आहे, त्याचे प्रयोग सुरू आहेत.
बरं.
त्याच्या बरोबरीनं हे आलेलं नाटक ही एक संधी होती, कारण संपदाताई ह्या स्वतः लेखिका आणि त्याच्या आधी खूप चांगल्या अभिनेत्री आहेत, अतिशय तोडीच्या दिग्दर्शिका आहेत.
हं.
त्यांनी आठ ते दहा व्यावसायिक नाटकं डिरेक्ट केली.
हां.
तर अशा प्रकारचे आर्टिस्ट ज्या वेळेला काही संहिता लिहितात, त्याच्यातल्या जागा त्या म्हणायच्या कशा, ते दिसणार कसं, हा सबटेक्स्ट असतो जो संहितेत येत नाही, जो त्यांना दिसलेला असतो, त्यामुळे त्यांनी तो लिहिलेला नसतो, बसवताना ते तसं बसवणार असतात.
हं. हां. हं.
तर ते त्यांचं जे काही अपत्य आहे ते अपत्य त्यांनी माझ्या हातात दिलं आणि मला वजनदार संधी दिली.
हं.
ही त्यातली खरी गोम आहे. आणि मला हे सांगताना बरं वाटतं की राज्यनाट्याचा प्रयोग झाल्यानंतर संतोष, मला जे दिसलं होतं, जे मी लिहिलं नव्हतं, ते तू करून दाखवलंस.
हां. वाह!
हे वाक्य माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे.
पोचपावती.
आणि दोन अशा निर्मिती काय, प्रायोगिक रंगभूमीवर खूप चांगलं काम असणं, आणि मी प्रायोगिक रंगभूमी आजही करतो आणि मी करतच राहीन, पण अशा प्रकारे प्रेक्षकांच्या प्रेक्षकाभिमुख नाटक करणं, त्यांच्या ते पसंतीस उतरणं,
हं. हं.
अशी संहिता मला जास्त आवश्यक होती. फक्त आंगिक विनोद आणि फक्त मजा मस्ती आणि फक्त टायमिंगचं असणं हा माझ्या जॉनरच्या पलीकडे जाऊन ह्या संहितेमध्ये विनोद हा अगदी म्हणजे तुम्ही दुसऱ्या अंकाच्या शेवटच्या प्रवेशापर्यंत तुम्हाला हे नाटक हसवत ठेवतं, तरीसुद्धा त्याचा कंटेंट, त्याची संहिता, त्याचं म्हणणं हे तुम्ही घरी घेऊन जाता आणि ज्या वेळेला तुम्ही डायनिंग टेबलवर चर ज्या वेळेला जेवायला बसाल त्यावेळेला तुम्ही त्या विचारात राहता.
हं. हां. वाह!
शेवटी स्लीपिंग ओव्हर the thought, हे नाटक मराठी माणसासाठी नाटक भिणणं हे फार महत्त्वाचं असतं. ते तुमच्यात भिनेल आणि तुम्हाला काहीतरी नक्की देऊन जाईल.
धन्यवाद. खूप साऱ्या शुभेच्छा.